कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पोलादपूर वाई सुरूर महामार्गावर सध्या रुंदीकरण सुरू असताना वाहतूक देखील सुरू आहे. सोमवारी दुपारी वाहनचालकांना उन्हाच्या झळा बसल्याने सायंकाळी अनेक मोटारसायकलस्वारांनी सोमवारी दुपारी वाहनचालकांना उन्हाच्या झळा बसल्याने सायंकाळी अनेक मोटारसायकलस्वारांनी आपापल्या इप्सित स्थळी जाणे पसंत केले. मात्र दाभीळटोक ते आंबेमाची दरम्यानच्या एका वळणावर संरक्षक कठड्यापलीकडे मोटारसायकलच्या हेडलाईटमुळे लाल रंगाचे दोन डोळे दिसल्याने प्रसंगावधान दाखवून मोटारसायकलस्वारांनी तातडीने मोटारसायकल थांबवीत मोबाईलने व्हिडिओ शूटिंग करीत अंदाज घेतला. यावेळी संरक्षक कठड्यालगत एक बिबट्या उजेडाचा अंदाज घेत दरीच्या बाजूच्या कठड्याखालून आंबेनळी घाट रस्ता ओलांडून डोंगराकडे वेगाने निघून गेला. मोटारसायकलस्वाराने प्रसंगावधान दाखवून मोटारसायकल थांबवली नसती तर तो बिबट्याच्या टापूत आला असता आणि बिबट्याने त्याच्यावर झडप घातली असती. सुदैवाने सोमवारी सायंकाळी कोणत्याही प्रकारची अनुचित घटना झाली नसली तरी भविष्यात संध्याकाळनंतर मोटारसायकलस्वारांनी सावधानतेने वाहने चालवण्याची दक्षता घ्यावी, असे ग्रामस्थांनी सांगितले. पोलादपूर तालुक्यातील वन्यजीवांची मोजणी करण्यासाठी वनविभागाने वन्यजीवांच्या पिण्याच्या पाण्याच्या जागा शोधून गणती करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे.